नमस्कार मित्रांनो, आपण आज प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची एक लेखमाला पाहतोय. त्या लेखमालेचं नाव आहे प्रेरणा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या लेखमालेतून नक्कीच प्रेरणा मिळेल. धन्यवाद. वडीलधाऱ्यांची लहानाविषयी एक कायमची तक्रार असते. आजकाल मुले काहीच करत नाहीत, नुसती धावतात, धडपडतात, अडखळतात, ठेचाळतात, हसतात, खेदळतात आणि उधळतात. त्यांच्या येण्या जाण्याला, धावण्या पळण्याला, उठण्या बसण्याला अर्थ नाही. आपली मुलं म्हणजे आपल्या पुढे नियतीने धरलेले आरसे असतात. त्यात दिसते ते आपलेच रूप असते. मुलांच्या डोळ्यापुढे विविध क्षेत्रातील पराक्रमाची शिखरे दिसली तर त्यांना त्या दिशेने धाव घेण्याची बुद्धी होईल. आणि म्हणून प्रेरणा हे अशा शिखरांचं दर्शन आहे. ही शिखरे दिसली तर ती मुलांना खुणावतील, साद घालतील. मग मुले मनाशी म्हणतील, आपण त्या दिशेनं का न जावे हे म्हणावे आणि त्या दिशेने धावत राहावे. ही प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची इच्छा. या इच्छेतून साकारलेली एक लेखमाला आपण बघूया. सभा संमेलने ही संस्कृतीची भूषणे होत. धर्म, साहित्य, तत्त्वज्ञान व राजकारण या सर्व क्षेत्रात अधिवेशने आणि परिषदा यांना अधूनमधून मोहर येतो. ही आजकालची गोष्ट आहे, पण एक काळ असा होता की बोलणे दुर्मिळ होते. लोकमत प्रदर्शनाचं व परिवर्तनाचं ते एकमेव साधन होतं. ग्रीस देशात लहानसहान नगरराज्य होते. त्यांचे भवितव्य प्रभावी वक्तृत्वाने आकाराला येत असे. माणसांची संपर्क कक्षा मर्यादित होती. अनेकांनी एकावेळी एके ठिकाणी सरळ सरळ आणि उघड मुक्त विवेचन करणं हा एकच लोकप्रिय व लोकमान्य मार्ग होता. तेव्हा प्रभावी वक्तृत्व हा सर्वज्ञतेचा आविष्कार मानला जात असे. अशा काळात वक्ता होण्याचं स्वप्न एक युवक बघत होता. त्याच्या वाट्याला आलेले व्यक्तिमत्वाचे द्रव्य अनेक अंगाने अपुरे होते. तेवढ्याने वक्ता होणे शक्य नव्हते. अंगात बळ नव्हते, पण मनाची ठाव मोठी होती. धावत्या मनामागे दुबळे शरीर ओढले जात होते. शरीर व मन यात संवाद प्रस्थापित करू पाहणारी प्रबळ इच्छाशक्ती त्या कुडीत वास करत होती. तो बालपणी तसा मुखदुर्बल होता. त्याची प्रकृती बेताची होती. जीभ जड होती. उच्चारात स्पष्टता नव्हती. आवाज कोता होता आणि कमकुवत सुद्धा होता. बोलण्यात झेप तर अजिबात नव्हती. त्याने बोलावे आणि इतरांनी ऐकावे असं काहीच त्याच्याकडे नव्हतं. आणि तरीही त्याला वक्ता होण्याचं स्वप्न पडत होतं. तो त्याचा ध्यासच होता आणि त्या ध्यासाचं नाव होतं डेमॉस्थेनिस. वक्ता होण्यासाठी काय लागतं याचं गणित मांडलं. आपले व्यक्तिमत्व प्रसन्न असले पाहिजे. आपले हावभाव आणि आविर्भाव आकर्षक आणि लक्षवेधी असले पाहिजेत. पण हे मार्दव, हे आर्जव आणि हा प्रभाव आणायचा तरी कुठून? तो संपादन तरी कसा करायचा? नेमके अनुकरण कोणाचे करायचे? मार्गदर्शन तरी कोणाचे घ्यायचे? त्याच्या मनामध्ये प्रकाश पडला आणि त्यांनी काय केलं की एका नाटक कंपनीच्या परिवारामध्ये त्यांनी प्रवेश मिळवला. पडेल ते काम पत्करले. मंचावरून घडणारा अनेक भूमिकांचा वावर त्यांनी पाहिला. नटांचा अभिनय, वाणीचा विलास आणि प्रेक्षकांची दाद यातील सूत्र त्यांनी अभ्यासलं आणि त्यांच्या उपसत बुद्धीला जाग आली, जाण आली. बोलणे हे काम तसे हिमतीचे होते. तेव्हा समोर ध्वनिवर्धक नव्हता, श्रोताही संस्कारित नव्हता. काही अवखळ ओढाळ मंडळीही पुढे असत. या सर्वांना सावरून सभा बांधावी लागत असे आणि मग तिच्यात जीव ओतता येत असे. यासाठी सामर्थ्याचे अधिष्ठान लागत असे. कोता कमकुवत आणि कोपरा आवाज हा चमत्कार कसा काय घडवून आणणार होता? निसर्गाने हात राखून देणे दिलेले होते आणि त्याचंच लेणं करणं ही त्यांची अपेक्षा होती. इच्छा उत्कट होती. मार्ग सापडला. डेमोस्थेनिसने काय केलं? रोज धावण्याचा सराव केला, टेकड्यावरून चढउतार केला. परिणाम असा झाला की श्वसनशक्ती मजलेदार झाले आणि पल्लेदार वाक्य धाप न लागता त्याला पेलता येऊ लागले. तरी पण त्याला एक अडचण जाणवली. आवाज पल्लेदार झाला पण दमदार झाला नाही. त्याला वजन, विस्तार आणि व्याप्ती नव्हती. तो घुमत नव्हता. डेमोस्थेनिस सागर तीरावर जाऊन मोठ्यानं बोलू लागला. लाटांना साक्ष ठेवून त्यांनाच श्रोते मानून त्यांचा सळसळ खळखळ मागे लोटून आवेगानं बोलत राहिला. त्यांची वाणी खणखणीत झाली. गालावरचे, मुद्रेवरचे, जिभेचे स्नायू बळकट व्हावेत म्हणून काही काळ लोकभ्रमाच्या आहारी जाऊन तो तोंडात गारगोट्या धरून बोलण्याचा प्रयत्न करत असे. यात थोडी गंमत आणि थोडा वेडेपणासुद्धा होता. एवढी पूर्व तयारी झाली खरी, पण तेवढ्याने त्याचं समाधान झालं नाही. बोलण्यासाठी शब्दांचं लावण्य हवं, भाषेचं सौष्ठत्व हवं, ते कुठून आणायचं? डेमोस्थेनिस ग्रंथशरण आला. त्याने थुसीडिडीज या लेखकाचा इतिहास ग्रंथ अनेकदा वाचला. काही वेळा तो अक्षरशः आणि विरामशः उतरवून काढला. त्याच्या ओठात आणि बोटात भाषा भिनली. दिसामागी काहीतरी लिहित जावं, प्रसंगी अखंडित वाचत जावं, हे समर्थ वर्तनसूत्र तो आजन्म आचरत राहिला. त्याने डोळे उघडले, कानामनाने जीवन टिपले आणि मग तो मनोभावे बोलतच राहिला. तो त्याच्या काळातील वक्तृत्वाचा महामेरू ठरला. सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, आपण प्रयत्न केला तर कोणतीही गोष्ट अशक्य होणार नाही. अशक्य ही नक्कीच शक्य करण्यासाठी जर काय महत्त्वाचं ठरतं तर ते म्हणजे आपले प्रयत्न. आपण पूर्वतयारी करून आपण जर प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपली कोणतीही गोष्ट नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, हे आपल्या या लेखमालेतून लक्षात येतं. खरं तर बोलणं प्रत्येकाला येतं, पण बोलण्यातून आपल्याला जे हवं ते मिळवणं हे सुद्धा आपल्या यशाचं खूप मोठं श्रेय असतं. आणि म्हणून बोलणं हा खरं तर हिमतीचा भाग आहे. समोर कुणीही नाही आहे, ध्वनिवर्धक नव्हता आणि या सगळ्या अडचणीतून सामना करून आज एक महान वक्ता बनण्याचा, महामेरू बनण्याचा खूप मोठा प्रयत्न डेमोस्थेनिस याने केलेला आपल्याला दिसतो. यामधून आपल्याला एकच आणखी गोष्ट लक्षात घ्यायची आहे, दिसा माझी काहीतरी लिहित जावे. हे जे समर्थ रामदासांनी सांगितलेलं आपल्याला वर्तनसूत्र आहे ते आपण प्रत्येकानं जर लक्षात ठेवलं तर नक्कीच आपण सुद्धा प्रत्येक गोष्ट अशक्य जी गोष्ट आहे ती शक्य केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन लेख आपण दररोज व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.